नमस्कार, लातूर पॅटर्न न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. लातूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून अभयदादांनी पदभार स्वीकारला. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या लातूर जिल्हाध्यक्षपदी अभयदादा साळुंके यांची नुकतीच निवड झाली. त्या अनुषंगाने काल काँग्रेस भवन येथे त्यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी मावळते जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांच्या हस्ते त्यांनी पदभार स्वीकारला. यावेळी लातूर काँग्रेसचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, ॲडव्होकेट समद पटेल, कल्याण पाटील, ॲडव्होकेट बाबासाहेब गायकवाड, इम्रान सय्यद, डॉक्टर दिनेश नवगिरे, प्राध्यापक प्रवीण कांबळे, मारुती पांडे, आबासाहेब पाटील आदीसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना अभय साळुंके म्हणाले की, त्यागाचा, समर्पणाचा आणि स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास असलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा लातूर जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, माजी आमदार धीरज देशमुख व काँग्रेसच्या राज्य व देशपातळीवरील सर्व नेत्यांचे आभार मानत लातूर जिल्ह्याला गतवैभव मिळवून देणार अशीही ग्वाह ग्वाही यावेळी दिली. अभयदादा यांना जिल्हाध्यक्षपद मिळाल्याबद्दल मुख्य संपादक अशोक देडे व लातूर पॅटर्न परिवाराच्या वतीने त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.